Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संजय मंडलिक यांचा विजय निश्चित, खासदार धनंजय महाडिक. गगनबावडा तालुक्यातून संजय मंडलिक चांगल्या मताधिक्याने विजयी होतील, यात काही शंकाच नाही, असे मत राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केले. ते वेतवडे येथील प्रचार सभेमध्ये बोलत होते. गगनबावडा तालुक्यातील वेतवडे येथे संजय मंडलिक यांच्या प्रचार सभेचा मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी खासदार महाडिक यांनी विरोधकांवर चांगलीच तोफ टाकली. ते म्हणाले, अनेकांना वाटतं की गगनबावडा हा आपल्या मालकीचा तालुका आहे, पण मालकी हा शब्द आता नाहीसा होऊ लागला आहे. या तालुक्यातील जनता फारच प्रामाणिक आहे, त्यामुळे विरोधकांनी जनतेच्या जीवाशी खेळू नये, नाहीतर जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. स्वार्थी व कपटी राजकारण करणाऱ्यांना या निवडणुकीत चांगलाच चाप बसणार आहे. इथून मागे विरोधक ठरवायचे आमचे ठरलंय, आता मात्र जनतेनंच ठरवलंय. त्यामुळे संजय मंडलिक चांगल्या मताधिक्याने विजयी होतील यात शंकाच नाही. महाराजांना निवडणुकीत उभे करून दुसरा नवा महाराज तयार होऊ लागला आहे, पण या नव्या महाराजाला जनता भुलणार नाही, असा टोलाही महाडिकांनी विरोधकांना लावला आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी विरोधकांचा चांगलाच खरपूस समाचार घेत बंटी पाटलांच्यावर टीका केली. या सभेमध्ये संजय मंडलिक, माजी आमदार चंद्रदीप नरके, कुंभी बँकेचे chairman Ajit Narke, P G Shinde, Babasaheb Patil Asurlekar यांनी आपली मनोगत व्यक्त करत विरोधकांच्यावर टीका केली. या सभेला के एस चौगले, मेघाराणी जाधव, देवराज नरके, डॉक्टर आनंद गुरव, स्वप्नील शिंदे, विवेक सनगर, गगनबावडा माजी सभापती एकनाथ शिंदे यांच्यासह गगनबावडा तालुक्यातील भाजपा, राष्ट्रवादी व शिवसेनेचे महाडिक गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.